मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज शिर्डीमध्ये आहे मी. सकाळी शिर्डीला आलो आहे. तर शिर्डीचं मी सकाळचं काकड आरतीचं, साईबाबांची काकड आरती घेतली, साईबाबांचं छानपैकी दर्शन घेतलं. आणि आता इथे साईनगरीमध्ये जुनी शिर्डी नावाने एक प्रसिद्ध एक स्पॉट आहे, बघण्यासारखं एक सुंदर अशी जागा आहे. त्याला आपण Sai Heritage Village म्हणून सुद्धा म्हणू शकतो. तर त्या ठिकाणी आलो आहे बघा. आणि शिर्डीमध्ये जवळजवळ मी आता एक दहा बारा वर्षानंतर येतोय. खूप चेंजेस झाले, बघण्यासारखे आहे तिकडे ते लिहिलेलं आहे. या साई हेरिटेज शिर्डीमध्ये आतमध्ये काय काय आहे, वन फिफ्टी रुपीज त्याचं तिकीट जर ठेवलं आहे पर मानसी. त्यामध्ये बाबा की पुरानी शिर्डी, मॅजिक शो, जादूगार, बच्चों को खेल सामग्री, ॲडव्हेंचर गेम्स आहे. काय ना काय ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. आता आपण इथे आतमध्ये एंट्री करतोय बघा. आतमध्ये एंट्री केल्यानंतर कशा जुन्या प्रकार, जुन्या काळातल्या लोकांच्या ज्या रूढी परंपरा होत्या त्या दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे बघा. सुंदर पुतळ्याची सुंदर अशी स्टॅच्यू आहे बघा. खंडोबा मंदिर म्हणून आहे हे. खंडोबा मंदिर दाखवलंय असं. हा दीपस्तंभ आहे बघा, दीपस्तंभ. इथे एक झोपडी आहे आणि त्या झोपडीमध्ये बघा जुन्या काळामध्ये कशा महिला काम करायच्या घराबाहेर, झोपडीबाहेर, ते दाखवलंय. वासुदेवाला बघण्यासारखं आहे. जर आपण शिर्डीमध्ये आलात तर नक्की या स्पॉटला, या ठिकाणी भेट द्या. इथे एक महिला भिंतीवरती बघा, आपण गावी ज्या शेणाच्या गोऱ्या थापतो भिंतीवरती, त्याची कला दाखवली आहे. ते शेळी आहे. खूप लोक येत आहेत बघायला, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत.
వేడి నీళ్ళు చేసుకుంటారు.
त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आलोय. चावडी आहे, चावडीची एक थोडक्यात माहिती दिली इथे, काय आहे काय नाही.
बघा, साईबाबा की पुराणी शिर्डी. साईबाबा कसं सुंदर कलाकृती केलेली आहे. बायजामा, बायजामाची झोपडी दाखवली आहे ही. तुम्ही येऊन हे सगळं बघू शकता, अनुभवू शकता. इथे आणखीन एक झोपडी दाखवली आहे बघा. आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजूला झाडं बघितलीत किती आहेत बघा. लोक भरपूर आहेत बघायला, म्हणजे जसे लोक येत आहेत. हम्म. कुंभार आपली माती घडवण्याचं काम करतो, तो सीन दाखवलाय इथे. पाठीमागे झोपडी दाखवले. इकडे बघा, भाऊ महाराज कुंभार. डोळ्याचं तुमच्या पारणं फेटून जाईल इथे आलात तर, तुम्ही या सगळा सीन बघितलात तर. वेगळं असं काहीतरी इथं आल्यानंतर बघायला मिळतंय. सफाई कामगार सुद्धा आहेत आतमध्ये, साफसफाई करतायत. इथे आपण गोंधळ जसा घालतो तशा पद्धतीची कलाकृती दाखवलेली आहे बघा. हम्म. बघा ना कसे सुंदर सुंदर, म्हणजे खरोखर मनमोहून टाकणारे हे दृश्य आहे बघा. साईबाबांची मिरवणूक पूर्वीच्या ठिकाणी कशी चालायची, त्यांच्याबरोबर त्यांचे भक्त वगैरे असायचे, तो सीन दाखवलाय. हे इथे काका आहेत, काकांना विचारूया आपण. काका, तुम्ही काम करता इथे? किती वर्ष आली काम करता?
मी आत्ता आलो, एक वर्ष झालं मला.
एक वर्ष झालं. केवढा मोठा परिसर आहे, अजून काय काय बघण्यासारखं इथे आतमध्ये साईबाबांची पुराणी शिर्डीमध्ये?
इथं काही नाही आता, इथं एवढं पायासारखं आहे.
हम्म.
तिकडं पुढे काही मॅजिक शो आहे, ट्रेन आहे, रोपवे.
मॅजिक शो वगैरे. ठीक आहे, काकांना एक वर्ष झालं. आपण पुढे बघू. झाडाखाली आराम करताना एक मनुष्य दाखवलाय. त्यानंतर घराच्या बाहेर सारवण करताना, रांगोळी काढताना बघा.
मला वाटतं कोल्हापूरला अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आहे, कनेरी मठ, तिथे सुद्धा अशा प्रकारचं म्युझियम आहे. जिवंत माणसांचा देखावा म्हणजे अशा प्रकारचे स्टॅच्यू आहेत. तसा इकडे दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघा इथे आजूबाजूला कशी झाडं आहेत, म्हणजे या निसर्गाच्या कुशीमध्ये बघण्याचा आनंद काहीतरी वेगळा आहे. इथे अजून पुढे पुढे सुद्धा आहेत खूप. बघा इथे मला वाटतं लाईटीची सोय वगैरे आहे या खांबावरती. साईबाबा भिक्षा मागताना बाबांची भिक्षा जोळी या घरामध्ये बघा एक महिला दाखवले आणि ते बाबांना भिक्षा देते. एक श्वान आहे आपला पाळीव, बाबांची भिक्षा जोळी त्याबद्दलची इथे माहिती दिलेली आहे. बघा मी माझ्या ह्या यूट्यूब चॅनल मार्फत आज इथे आलो आहे, तर मी माझे जे सबस्क्राईब आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना मी हा माझ्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा व्हिडिओ बनवून. तर नक्की माझ्या या चॅनलवरती जर आपण स्वामी समर्थ आणि माझ्या डिस्ट्रीब्युटरचं नाव किंवा माझ्या चॅनलचं पण नाव एक धार्मिक आहे, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर म्हणून आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आणखीन एक आहे काशीराम शिंपी म्हणून, त्याची थोडक्यामध्ये माहिती दिलेली आहे. मग पूर्वीचं जीवन कसं होतं हे थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कशी त्याची झोपडी दाखवली आहे पाठीमागे. हे इथे एक पोपटाचं सुंदर चित्र हे आहे, पोपट दाखवलंय. त्या साईडला मला वाटतं ती काय बोलतात त्याला ते इस्त्री, इस्त्री जुन्या काळातली इस्त्री असं दाखवलंय. वा बघा तुम्ही आलात तर इथे बघतच राहाल सगळ्या गोष्टी. न्हावी, एक न्हावी एका गृहस्थाचे, एका माणसाचे केस कापताना हे दृश्य दाखवलंय पुतळ्यांमध्ये, स्टॅच्यूच्या स्वरूपात. हे किराणाचं जुन्या काळातलं दुकान, काटा, जो दुकानावरती बसायचा माणूस टोपी वगैरे घालून, दुकानामधलं त्याचं सामान, साईडला जुना कंदील असा लावलेला आहे.
बघा, वा, छान छान व्हिडिओ तुम्हाला मी आता अपलोड करून माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जी गावी पंचायत बसायची जुन्या काळामध्ये आणि जे पंचायत बसवणारे जे मेन असायचे, चावडी म्हणा, पंचायत म्हणा, ते दाखवलं आहे इथे. ग्रामपंचायत कट्टा, इथे बावडी दाखवली आहे, विहीर, बावडी. बघा, खरोखर सुंदर. मोची आपली चप्पल बूट शिवताना दाखवलेला आहे. ही लोहाराची भट्टी आहे. लोहाराच्या भट्टीमध्ये त्याचे त्याची झोपडी दाखवली, कशा प्रकारे लोहार आपल्या भट्टीमध्ये काम करतोय. पाठीमागे माहिती आहे बघा. साईबाबा अं, त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे, तर ते काहीतरी मला वाटतं लावतायत. अशा पद्धतीचं हे दृश्य आहे. खरोखर खूप छान आहे, खूप छान. आज मला वाटतं बारा तेरा वर्षाने शिर्डीला येतोय, तर या शिर्डीला येण्याचं सार्थक झालं. ते पण आम्हाला साईनेच बोलवलं, मनामध्ये आलं पटकन आणि आज आलो अनायसाने. सकाळी उतरलो, दर्शन घेतलं व्यवस्थित. आणि आता इथे शिर्डीमध्ये जे साईबाबांचे मेन मेन स्पॉट आहेत त्यांना व्हिजिट मारण्यासाठी आलो आहे. त्यातली ती साईबाबांची जुनी शिर्डी समाधीस्थान, त्या समाधीस्थानला तिथे पाया पडताना म्हणजे नव हे करताना दाखवलं आहे. माधवराव देशपांडेंची शाळा, मास्तर जुन्या काळातले गुरुजी, हां, माधवराव देशपांडे यांच्याबद्दलची माहिती दाखवली आहे बघा.
हा एक अजून एक सुंदर नजारा नजारा म्हणजे गावी जे जुन्या काळामध्ये कीर्तन सांगायचे आणि लोक जुनी कीर्तन ऐकायची, तिथे बाजूला साईबाबा आहेत. अशा पद्धतीचं हे दृश्य बघा ना, किती सुंदर आहे. साईबाबांच्या इथे सेवेला त्यांचे जे शिष्य होते, गावकरी मंडळ होते, त्यांची सेवा करताना दाखवलं इथे बघा. चला आता आपण बाहेर जाऊया. हा आतला सीन झालेला आहे बघून. मी नेहमी माझ्या व्यवसायाव्यतिरिक्त सुद्धा आता बाहेर बघा, एक उंट आहे आणि उंटावरती सफारी करते त्या दोन मुली. कॅमल <laughs> आहे ना, वेगळं असं काहीतरी जबरदस्त. म्हणजे तुम्ही बघाल ना तर त्या प्रेमात पडाल. ध्यानस्थ आहे बघा हे. हा आणखीन एक सीन आहे ध्यान करताना. इथे पादुका आहेत, साईडला चार समई आहेत आणि मधोमध ध्यान करताना दाखवलंय. इथे वरती मोनोरेल आहे, सॉरी <laughs> मोनोरेल खाली नाव दिलंय, पण रेल पद्धतीचं असं दृश्य आहे वरती. हा ट्रॅक दाखवलाय वरती. त्या साईडला पण आपण ज्या आकाशातून तारांमधून जे झिपरने जातो तो सीन पण आहे. हा ट्रेन राईड रोपवे असा सीन आहे तो पाठीमागे. इथे साईबाबांची मूर्ती आहे सुंदर, श्रद्धा सबुरी म्हणून. बघा बाजारामध्ये ह्या मावशी जे त्यांच्या समोर फळं आहेत ती विकताना आणि हे काका आहेत ते त्यांच्याकडनं खरेदी करतानाचं दृश्य दाखवलंय. हं? तर आपण पण शिर्डीला जर आलात तर नक्की या जुन्या वास्तू जुन्या शिर्डीला भेट द्या. स्टेशन पण मला शिर्डी मंदिरापासून एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रिक्षाची सोय आहे तिथून. वीस रुपये रिक्षा पर सीट घेतात.
बघा, म्हणजे जुन्या काळातली घोडागाडी असंच दृश्य दाखवलंय. म्हणजे ही घोडागाडी दाखवली आहे आणि त्याच्यामध्ये घोडागाडी चालवणारा पाठीमागे एक महिला बसलेली आहे. लोक येत आहेत, बघतायत, ह्या निसर्गाचा आनंद घेत आहेत, झाडाखाली विश्रांती करतायत. कसली गर्दी नाही, शांत पद्धतीने शांत चित्ताने तुम्ही इथे येऊन बघू शकता. बघा, माहेरवाशीन माहेरवाशीन जेव्हा शिर्डीला येते तेव्हा बाबा त्यांना साडीचोळी साडीचोळी किंवा खण नारळ देऊन ओटी भरतात. माहेरवाशिणीचं हे लेणं म्हणजेच अखंड सौभाग्याचं लक्षण देऊन बाबा त्यांना आशीर्वाद देत आहेत. काही न देता कोणत्याही सुवासिनीची त्यांना पाठव कधीही केलेली नाही. बघा, अशा पद्धतीचा तो मेसेज दिलेला आहे इथे. आता हे तर साईडला शेतकरी राजा म्हणजे आपले ज्या गाई बैल वगैरे ज्या असतात, म्हैस आहे, एक मुलगा आहे, त्यांना चर चरण्यासाठी गाई चरत आहेत. आणि गुराखी गुराखी आपल्या जसं गावी ग्रामीण पट्ट्यामध्ये गुराखी आपल्या गाई म्हशींना चरण्यासाठी नेतो, तसं तशा प्रकारचं हे दृश्य दाखवलंय बघा. हं? बघा, वा, इथे एक विहीर आहे अजून. त्या विहिरीमध्ये इकडे बैल दो बैलांची जोडी दाखवली आहे नांगरणी करताना. पाठीमागे एक म्हैस आहे, गाय आहे. हा ना. हं? विहिरीमधून ह्या मावशी पाणी काढतायत, तशा प्रकारचं दृश्य आहे. खरोखरची विहीर आहे, विहिरीमध्ये पाणी पण दाखवलंय. <laughs> बघा, अशा प्रकारचा शेतकरी राजा पाणी काढताना आपल्या शेतामध्ये पाण्या पाणी आणायचा कशा प्रकारे आणायचा त्याचा हा सीन आहे. बघा, डोक्यावरती हंडा, हातात हंडा. लोक बघा फॅमिली बरोबर येत आहेत, मनमुराद आनंद घेत आहेत. बघा, हे गाईचं जे बछडा आहे, गाय दाखवले, त्यांचं वासरू दाखवलंय.
मुलं या बैलगाडीची दाखवले, बैलगाडी दाखवले, त्याच्यावरती खेळताना लपाछपी, हा तेलाचा घाणा. जे पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी कसं जीवन होतं, हा जीवन जीवन म्हणजे मूर्तिमंत उदाहरण त्याचं ह्या सगळ्या तुम्हाला साईबाबांच्या जुन्या शिर्डीमध्ये आल्यानंतर बघायला मिळेल. बघा, तर येऊन अर्धा तास झाला, व्हिडिओ स्टार्ट केला आहे, पण अजून काही संपत नाही. हे असं मैदान आहे, तिकडे ॲक्टिव्हिटी करतायत. व्हिडिओ मोठा होतोय, पण तुम्हाला हे सगळं बघण्यासारखं आहे म्हणून मुद्दामून दाखवतोय सर्व. बघा, अजून एक इथे एक सीन आहे. सगळे इथे असं टेबल मांडलेले आहेत आणि हे जादूगर काका आहेत.
मैजिक का स्टार्ट कर रहे हैं, आ जाओ,
जादूगर काका आहेत, ते आता त्यांचा जादूचे प्रयोग दाखवणार आहेत. व्हिडिओ मोठा होणार आहे, पण बघण्यासारखं आहे तर नक्की बघा. स्टार्ट. जादूगर साहेब बोलतायत आगे आ जाओ. चल, कसला खेळ दाखवतायत बघा.
लो स्टार्ट करें सर। देखना हमारे पास में है ये एक जादू वाली बांसुरी। हाथ खाली है, पंख लगाएंगे, थोड़ा सा मट्टी को लगाएंगे और बोल देंगे मुर्राई। ओहो, एक कॉइन है सर, इसका दो बनेगा। अगर आपके नजर में आ जाए तो बता देना। चलो दो हो जाना, दो हो जाना, दो बन जाना। झोले से थोड़ा मट्टी निकालेंगे सर जी, दो बना दे। नहीं नहीं नहीं, अभी एक ही सिक्का है, अभी दो नहीं।
वो वही हाथ में आपके, वो हाथ में, वो देखो इधर कोने में.
ये हाथ खाली है सर। नहीं नहीं, वो वाला हाथ भी खाली है, कोने में भी नहीं है सर, वो भी खाली।
तो टेढ़ा क्यों किया है?
अरे अभी एक ही सिक्का, एक बार फिर से देखना आप, दो बनेगा।
अच्छा,
चलो दो हो जाना, दो हो जाना, दो बन जाना।
लाईव्ह दाखवतोय तुम्हाला.
थोड़ा सा मट्टी निकालेंगे, लो दो बना दे सर।
बना दो.
नहीं नहीं, अभी भी एक ही, मेरे हाथ में दो नहीं बनेगा सर, आप इधर में आ जाओ। अरे वाह, इन सर के हाथ में दो बनाएंगे, नजर तेज करना। चलो दो हो जाना, दो बन जाना। थोड़ा सा मट्टी निकालेंगे सर जी, कितना हो गया? अभी भी एक ही। चेक करके बताओ जरा सबको, सिंगल है या डबल है?
सिंगल है.
दे दो। देखना एक सिक्का है सर, ऐसा फंक लगाएंगे इधर ही, थोड़ा सा मट्टी को लगाएंगे और ऐसा खींच कर दो सिक्का बनाएंगे। ये दोनों सिक्का हमारे पास में लो, पकड़ लो, बंद कर लो मुट्ठी में। ये उस हाथ में ले लो सर, बंद कर लो मुट्ठी में, ऐसा फूक मारो और फेंक दो सामने में। दोनों सिक्का फेंक दो, हवा नहीं लगने देना है। यहाँ पर फेंक दो, अरे मजाक नहीं करना सर, सिक्का फेंक दो इधर में।
है ही नहीं सिक्का. अरे सिक्का ही नहीं आता.
लो देखना अभी कितना कॉइन दिया सर हमने, दे दो वापस।
है किधर?
नहीं नहीं, कॉइन गया नहीं है, अभी जांच कर लेंगे सर। दोनों हाथ ऊपर कर लो अपना और थोड़ा सा जरा सर जी अपना ये हला। अरे वाह जी वाह, है।
अरे काय पवन, कुठे लपवले होते?
नहीं नहीं, हमने चेक करने को दिया, इन सर ने मनी ऑर्डर कर लिए हैं। एक डबल वाली कलाकारी देखना। ये दो कटोरी सर हमारे पास में कपड़े का है, तीन बोल, एक दो तीन। नजर तेज करना, तीनों बोल कैसे गायब हो जाता है। पहला बोल जाएगा सर बंबई घूमने, चलो बोल बंबई घूमने चली जाना, और बंबई भाग जाना, बंबई दौड़ जाना, बोल बंबई चली गई। इसमें नहीं है ये खाली कटोरी। ये वाला बोल जाएगा दिल्ली घूमने, चलो बोल दिल्ली घूमने चली जाना, दिल्ली गई, इसमें कितना हो गया? नहीं नहीं मैडम, एक भी नहीं हुआ, बिल्कुल खाली। दिल्ली घूमने गई। बोल जाएगा कलकत्ता घूमने, चलो बोल कलकत्ता घूमने चली जाना, बोल कलकत्ता गई, एक एक आओ बंबई से आ गई। ये वाला बोल दिल्ली से आ गई, ये बोल कलकत्ता से आ गई। एक बार फिर से देखो जरा, इस वाले बोल को इस डब्बे में बंद कर दिया, इस वाले बोल को इस डब्बे में, इस बोल को मुट्ठी में सर, मुट्ठी वाली गई तो इसमें दो आ गई। एक तुम्हें भी बुलाया, तुम भी जाओ, डब्बा खाली, तो इसमें तीनों आ गए। लो आप आ जाओ सबको इधर में। एक डबल वाली कलाकारी देखना, इधर में आओ। जानवर निकालेंगे हम, बड़ा ही खतरनाक है, इधर में। अरे वाह, लो ये जानवर का रंग देखना, डरो नहीं डरो नहीं, आ जाओ।
अरे घाबरले ते.
चलो जानवर बाहर आ जाना, काटना नहीं, भागना नहीं, आराम आराम से ठहरो। नहीं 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 नहीं, आप आ जाओ। लो देखना सर, ये जानवर हम इसे खाना नहीं निकाले, ये हमारे पास में है खाली कपड़ा, इस कपड़े में हम इस जानवर के दांत बांध देते हैं। नजर तेज करना सर। चलो बिज्जू, काटना नहीं और भागना नहीं। लो पकड़ लिया। ये काटने वाला है, काटने वाले को हम अलग कर देंगे, तुम इधर में बैठो जरा, और पालने वाले को बीच में। ओहो, लो देखना सर क्या चीज है, कबूतर है। इकल्ला आया है, इसका एक जोड़ीदार भी है मैडम, वो भी टंकी पे रह गया पानी पीने के लिए। लो चलो तुम्हें भी बुलाया, हट पकड़ लिया सर। लो घुस, एक बताया हटा पर्दा और दिखा जलवा। ये देखना सर जी कैसा जोड़ा बन के दिया।
<laughs>
चलो ऑफिस में दुआ करो सभी साहब लोगों को। लो जी सर, मैजिक शो मेरा फिनिश हुआ, खुश होके नाम बख्शिश करो।
छान छान छान. बघा, ह्या जुन्या शिर्डीमध्ये आम्ही आलो असताना इथे जादूचे प्रयोग म्हणून हे भाऊ दाखवत आहेत. सुंदर पद्धतीने त्यांनी जादूचे प्रयोग दाखवलेत. तुम्ही माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर करून हे शंभर रुपये त्यांना देतोय. चांगले दाखवले. पवन आणि पवनचा मित्र आहे, तर त्यांना विचारूया की ह्या तो जुनी शिर्डीमध्ये आपण मगाचपासून फिरतोय, तर तुम्हाला कसं वाटलंय? तुमच्या दोघांचा अभिप्राय द्या.
खूप बघण्यासारखं आहे.
हां.
म्हणजे जुनी शिर्डी कशी असेल त्याच्याबद्दलची माहिती पण इकडे लिहिलेली आहे सगळी.
हम्म. हम्म.
आपण प्रत्येक गोष्ट एक चांगला एक्सपिरियन्स आहे, सगळं बघू शकतो आणि प्रत्येक गोष्टीचं एक डिस्क्रिप्शन लिहिलं आहे की हे काय होतं, ते बघण्यात खूप मजा आली
हम्म.
आणि आपण शिर्डीला आलात, वेळ असेल तर आवर्जून भेट द्या.
आणि.
आणि विशेष करून आपल्यासोबत लहान मुलं असतील तर त्यांना साईबाबांच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी रूढी परंपरा होत्या, कसा काळ होता, याची माहिती व्यवस्थित आपण भेट देऊ शकतो त्यांना, जेणेकरून अजून साईबाबांबद्दल त्यांना प्रचिती होईल, माहिती होईल.
भांडू पूर्ण आलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने त्याने आपला अभिप्राय दिला आहे. तर मी पण थोडक्यामध्ये माझा अभिप्राय देतो. मित्रांनो नमस्कार. व्हिडिओ आपला हा मोठा झालेला आहे, पण तुम्ही नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ बघा, मी अपलोड करेन. आज शिर्डीला जवळजवळ मी दहा वर्षानंतर म्हणजे बारा तेरा वर्षानंतर येतोय आणि खूप इकडे डेव्हलप झालेलं आहे. छान छान गोष्टी बघण्यासारख्या आहेत. पूर्वी लहान असताना किंवा आमच्या भाऊबरोबर यायचो तेव्हा ह्या इकडे स्पॉटला व्हिजिट नव्हती मारलेली, फक्त दर्शन घ्यायचो आणि लगेच संध्याकाळी निघायचो. आज मुद्दामून आम्ही सकाळी पहाटे साडेतीन वाजताना ट्रेननी इथे उतरलो, साईबाबांचं दर्शन घेतलं, काकड आरती घेतली, सुंदररित्या दर्शन झालं आहे तिथे. आणि आता फ्रेश वगैरे होऊन दर्शन वगैरे करून थोडा फेरफटका मारण्यासाठी इथे जुनी वास्तू म्हणून आहे, जुने हेरिटेज आहे शिर्डी, तिथे आलो आहे.
तुम्ही जर शिर्डीमध्ये येत असाल आणि ही वास्तू आपल्याला बघायची आहे तर साधारण मला वाटतं तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरती ही वास्तू आहे, रोड टचच आहे. तर नक्की इथे या. मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर असं बघण्यासारख्या सगळ्या वास्तू आहेत. मला छान वाटलं इथे येऊन. आता मी हा व्हिडिओ इथे थांबतो. ओम साईराम.